मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकामध्ये आज आपण बघणार आहोत की ऋषिकेश मंदिरामध्ये पोचलेला असतो. त्या पाठोपाठ जानकीसुद्धा तिथे जाते आणि त्याच्या हाताला रक्त बघून ती फारच दुखी होते. त्यानंतर आता ऋषिकेश खूप दुखावलेला असतो आणि काही करून तो समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही. कशी माझी आई शांत होईल, तिचा राग कसा शांत करू या विचारात तो असतो. त्यामुळे आता जानकी मात्र काळजी करू नका असं सांगते. तुमच्या आईचा आशीर्वाद आहे तुमच्यासोबत या वाक्याने आता त्याला काय बोलते समजत नाही. त्यामुळे जानकी तिच्याकडे दिलेलं कडं दाखवते आणि ती म्हणते की पार्वती आईंनी हे कडं हिम्मत काकांकडे दिलं होतं आणि जेव्हा माझ्या मुलाला सत्य कळेल तेव्हा हे त्याला माझा आशीर्वाद म्हणून द्यावा असं सांगितलं होतं. त्यामुळे आता ऋषिकेशला खूप आनंद होतो आणि त्याच्या जखमी हातातनं पण ते कडं तो घालण्याचा प्रयत्न करतो. इकडे जानकी त्याला थांबवते तरीसुद्धा ते कडं तो घालतो आणि आता जानकी सांगते की एका आईच्या श्राद्धासाठी आपण पूजा घातली तर दुसऱ्या आईचं आयुष्य वाढावं यासाठी सुद्धा मला अभिषेक करायचा होता आणि आता आपण मंदिरातच आहोत तर आता सुमित्रा आईसाठी आपण अभिषेक करूया असं ती ऋषिकेशला सांगते. त्यामुळे आता ते अभिषेकची तयारी करतात. दुसरीकडे ऑफिसमध्ये मॅनेजर फाईल बघतो, त्यामध्ये सयाजीरावांचं नाव ॲड झालेलं असतं. त्यामुळे तो सारंगला विचारतो. तेव्हा सारंग म्हणतो मी दिली आहे ते ॲड करून. तेव्हा तो म्हणतो की आजपर्यंत आपण त्यांचं नाव कधीही ॲड केलेलं नाही. तेव्हा सारंग म्हणतो पण ह्यावेळेस मी दिलेला आहे. तर तो म्हणतो की तुम्ही सरांना दाखवली का लिस्ट? तेव्हा तो नकार देतो. तो म्हणतो हा निर्णय माझा आहे आणि ही कंपनी माझ्या आईच्या नावावर आहे, त्यामुळे हा डिसिजन घ्यायला तिने मला सांगितलेलं आहे असं म्हणून तो मॅनेजरला गप्प करतो. परंतु सारंगचं आजचं वागणं मॅनेजरला पटत नाही. आता सारंग म्हणतो तुम्हीच म्हटला होतात ना खूप घाई आहे, मग चला आता मीटिंगला असं म्हणून तो त्याला तिथनं घेऊन जातो. दुसरीकडे मंदिरामध्ये ऋषिकेश आणि जानकी सुमित्राच्या दीर्घ आयुष्यासाठी अभिषेक करत असतात. इकडे मात्र आता पुन्हा घरात कोणी नसल्याचा फायदा घेऊन ऐश्वर्या सुमित्राजवळ बसते आणि सांगू लागते की बघा ना, आज मला खरंच बायको म्हणून खूप कौतुक वाटतं आहे की सारंग आता जबाबदारी घेणार आहेत. खरंच ते एक उत्कृष्ट बिझनेसमॅन होतील हे मला माहिती आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते हो मला मान्य आहे, मुलगा म्हणून आज ऋषिकेश जरी नापास झाला असेल तरी बिझनेसमॅन म्हणून तो एक नंबर आहे बरं का, हे विसरून आपल्याला चालणार नाही आणि सारंगसुद्धा होईल.
कारण तो ऋषिकेशच्याच हाताखाली तयार झालेला आहे. हे ऐकल्यावर मात्र आता पुन्हा ऐश्वर्याला वाईट वाटतं की आपण एवढा प्रयत्न करून पण सुमित्राच्या मनामध्ये काही ऋषिकेश उतरत नाही. पुन्हा ती म्हणते, पण मला काय वाटतं की जसं ऋषिकेश दादांना समान हिस्सा, समान गोष्टी, समान अधिकार दिलेले आहे ऑफिसमध्ये, तसे त्यांना पण द्यायला हवे. म्हणजे मी लहान तोंडी मोठा घास घेते, पण तुम्हाला काय वाटतं आई? तेव्हा मात्र सुमित्रा पुन्हा विचारामध्ये पडते की ऐश्वर्या बरोबर बोलते आहे. इकडे मात्र ऋषिकेश आणि जानकीचा मंदिरामध्ये अभिषेक सुरूच असतो आणि आईसाठी प्रार्थना ते करतच असतात. आणि त्यावर आता ऋषिकेश देवाला म्हणतो की माझ्या आईचा राग निवळू दे आणि तिला उदंड आयुष्य मिळू दे. इकडे जानकीसुद्धा प्रार्थना करते की माझ्या घरावर आलेलं हे संकट लवकर संपू दे. त्यानंतर मात्र आता ते दोघंजण अभिषेक संपून घरी निघतात आणि आता घराच्या दरवाजाजवळ येताच मात्र ऋषिकेश बेल वाजवणार तेवढ्यात त्याला घडलेला सगळा प्रकार आठवतो की आई कशी नाराज झाली होती. त्यामुळे त्याचे हात थरथर करतात आणि तो पुन्हा मागे सरकतो आणि तो फार टेन्शनमध्ये येतो की आई आपल्याला माफ करणार नाही. इकडे जानकी त्याला पुन्हा समजावते आणि सांगते की तुम्ही काळजी करू नका, त्या आपल्या आई आहे, त्यांचा राग काही जास्त वेळ टिकणार नाही, तर तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि आता चला, असं म्हणून तो बेल वाजवतो. बेल वाजवल्यावर मात्र सुमित्रा दरवाजा उघडते आणि दरवाजा उघडल्यावर त्या दोघांना बघून ती तोंड फिरून घेते. त्यावर आता जानकी तिथेच उभी राहते, मात्र ऋषिकेश पुढे जातो आणि आईला आवाज देतो आणि सांगू लागतो की आई, मी तुझ्यासाठी मंदिरामध्ये अभिषेक केला, तू हा प्रसाद तरी घे ना, असं म्हणून तो प्रसाद देण्यासाठी हात पुढे करतो. तर सुमित्रा मात्र जेव्हा प्रसाद घेते तेव्हा त्याच्या हाताकडे बघते आणि त्याच्या हाताला ज्या जखमा झालेल्या असतात त्या बघून मात्र तिला खूप त्रास होतो आणि ती म्हणते, तू हे का केलं, असं का केलं, असं म्हणून तिला खूप वाईट वाटतं. आणि इकडे जानकी म्हणते की आई, त्यांनी तुम्हाला जो त्रास झाला त्याची शिक्षा त्यांनी स्वतःला दिली. तेव्हा मात्र सुमित्रा ओरडते, असं कोणी करतं का? तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आई मला माफ कर, माझी चूक झाली, खरं तुझ्यापासून ही गोष्ट लपवायची नव्हती, पण काय करू, पर्याय नव्हता, असं म्हणून ती त्याला सांगू लागते. इकडे आता ऋषिकेश म्हणतो की आई, खरंच तू मला माफ केलंस ना? तर तेव्हा ती म्हणते, तू काळजी करू नको, आता सगळं काही नीट होईल आणि मी तुला माफ केलं आहे, असं म्हणून दोघंही एकमेकांच्या मिठीमध्ये रडू लागतात. आणि आता इकडे दरवाजाजवळ पुन्हा ऋषिकेश जागा होतो. तर आता हे सगळं काही घडलेला प्रकार त्यांनी स्वप्न पाहिलेलं असतं, त्यामुळे तो पुन्हा बेल वाजवत नाही आणि मागे फिरतो आणि पुन्हा जानकी त्याला विचारते काय झालं, तर तेव्हा तो म्हणतो की हे जे मी स्वप्न बघितलं तेच खरं होऊ दे देवा, मला आता खूप टेन्शन आलं आहे. आणि त्यामुळे आता जानकी स्वतःच दरवाजाची बेल वाजवते. जसं ऋषिकेशने स्वप्नात पाहिलं असतं तसंच घडतं. सुमित्राच दरवाजा उघडते आणि सुमित्रा पुन्हा दरवाजा उघडल्यावर तोंड फिरून घेते. तेव्हा ऋषिकेश तिला आई म्हणून आवाज देतो आणि आई तुझ्यासाठी अभिषेक केला होता असं सांगतो. तेव्हा सुमित्रा काही फारसं त्याच्याशी बोलत नाही आणि प्रसादही घ्यायला तयार नसते. पण आता तो म्हणतो आई प्रसाद तरी घे, प्रसादाला नाही म्हणू नये असं म्हणून तो प्रसाद पुढे करतो. परंतु सुमित्रा त्याच्याकडे बघतसुद्धा नाही, हातात तसाच प्रसाद घेऊन तिथून रागाने निघून जाते. आणि हे बघून मात्र आता ऋषिकेशच्या डोळ्यातनं अश्रू वाहू लागतात आणि तो अश्रू मात्र आता जानकी झेलते. आणि त्यानंतर ती म्हणते की तुम्ही असं करू नका, त्यांचा राग शांत होईल. तेव्हा तो म्हणतो की खरंच आज माझ्या आईला माझ्या हातची जखमसुद्धा दिसली नाही, खरंच आई इतकी दूर गेली आहे का? तेव्हा जानकी पुन्हा त्याची समजूत काढते की तुम्ही काळजी करू नका, त्या आपल्या आई आहे आणि त्यांचा राग कसा आहे ते आपल्याला माहिती आहे ना, सगळं काही व्यवस्थित होईल असं म्हणून ती ऋषिकेशला शांत करते आणि तिथून घेऊन जाते. इकडे मात्र आता ऐश्वर्या सयाजीला फोन करून सांगते. तेव्हा मात्र सयाजी खूप खुश होतो. तो म्हणतो तुझ्या बिंडोक नवऱ्याला तू चांगलीच पाणी पुसली आहे आणि बरं झालं तू माझं नाव टाकलं आहे, आता बघ मी काय काय करतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते अहो डॅडा, मला माहीत आहे तुम्ही काय करू शकता, म्हणूनच मी तुमचं नाव टाकलं आहे. आता असं काहीतरी करा ना की ते ऋषिकेश जानकीला नाकी नऊ आले पाहिजे, त्यांचा माजच चांगला उतरवा. तेव्हा आता सयाजी म्हणतो तू काळजीच करू नको, तू फक्त मजा कर, आता बघ मी काय करतो ते असं म्हणून आता ते दोघेही फोन ठेवतात. इकडे मात्र ऋषी खूप टेन्शनमध्ये असतो की त्याच्या आईनी त्याची जखमसुद्धा बघितली नाही, ते त्याला पुन्हा आठवत असतं. इकडे जानकी त्याच्या हाताला औषध करत असते, परंतु त्याला तेच तेच आठवत असतं आणि तो म्हणतो खरंच हे काय चाललं आहे, मला समजतच नाहीये, एवढी आई कशी काय दुरावली. आणि तेवढ्यात आता जानकीच्या मोबाईलवर मॅनेजरचे फोन येतात. त्यामुळे ती म्हणते अहो यांचे फोन येत आहे, खूप मिस कॉल होते. आणि आता ते मिस कॉल बघून इकडे जानकी आणि ऋषिकेश टेन्शनमध्ये येतात. ते ऋषिकेश म्हणतो की काळजी करू नको, तू पहिला फोन उचल, काय आहे ते कळेल आपल्याला. म्हणून जानकी फोन उचलते आणि समोरनं मॅनेजर म्हणतो की मॅडम सर आहे का तिथे, मी कधीपासून फोन करतो आहे, मला महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा जानकी हो हो म्हणून ऋषिकेशला फोन देते. त्यानंतर ऋषिकेश फोन घेतो आणि म्हणतो काय झालं? तर तो म्हणतो सर मी तुम्हाला केव्हापासून फोन लावत होतो, खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तर ऋषिकेश म्हणतो सॉरी, मला माफ करा, माझा फोन जरा सायलेंटवर होता, पण काय झालं बोला. तर तेव्हा घडलेला मॅनेजर सगळा प्रकार सांगू लागतो की सारंगनी सयाजीचं नाव पुढे केलं आहे आणि त्यामुळे आता इकडे शेतकरी खूप चिडलेले आहे, त्यांनी आंदोलन वगैरे केलं आहे. त्यामुळे आता इकडे ऋषिकेश पण खूप चिडतो की सारंगला काय झालेलं आहे. त्यामुळे तो म्हणतो ठीक आहे, मी येतो तिथे, आपण बघू काय करता येईल, असं म्हणून तो फोन ठेवतो आणि मॅनेजर म्हणतो हो सर लवकर या, असं म्हणून तोही फोन ठेवतो. इकडे आता फोन ठेवल्यावर ऋषिकेश अजून चिडतो आणि तो म्हणतो काय चाललं आहे या सारंगला, काय समजतं का, ह्यानी माझी परवानगी न घेता लिस्ट पुढे केली. तेव्हा तो म्हणतो पुढे केली तर हरकत नाही, पण त्यामध्ये सयाजीचं नाव टाकायची काय गरज होती, असं म्हणून तो खूप वैतागतो. आधी मला सारंगशी बोलायला हवं असं तो म्हणतो. तेवढ्यात जानकी म्हणते पण सारंग भाऊजी आत्ता घरामध्ये नाहीये, असं म्हणून ती त्याला थांबवते. दुसरीकडे जानकी किचनमध्ये जाते तेव्हा ऐश्वर्याला तिथे बघून ती म्हणते तू काय करते आहे इथे, परंतु ऐश्वर्या काही उत्तर देत नाही. तेव्हा जानकी तिच्या समोर जाऊन तिला विचारते की तू काय करते आहे इथे. तर आता ऐश्वर्या तिच्या कानातले हेडफोन काढते आणि म्हणते की तुम्ही मला बोललात का, मी ना इथे टेनिस खेळते आहे, असं म्हणून आता अजूनच जानकीला राग येतो. पुढे ती म्हणते का हो, तुम्ही सांगितलं होतं ना मला किचनमध्ये यायचं नाही, पण मी आले बघा आणि माझं मी काम करते आहे. तर तेव्हा जानकी म्हणते यावरही आपला आधी विषय झालेला आहे, तू इथनं बाहेर हो. तर आता मुद्दामूनच जानकीला येताना सुमित्रा दिसते, तर लगेचच ती म्हणते अहो जानकी वहिनी तुम्ही असं का करता, का मला बाहेर काढता? आणि जानकी नुसतं तिला बाहेर हो एवढ्यासाठीच हात लावते, परंतु मुद्दामूनच ऐश्वर्या उडी मारल्यासारखं दाखवते आणि सुमित्राचा गैरसमज होतो की जानकीने ऐश्वर्याला ढकललेलं आहे. त्यामुळे आता सुमित्रा तिथे येऊन जानकीला खूप बोलते की काय चाललं आहे तुझं, ही तुझी लहान जाव आहे ना, तू हिला सांभाळून घ्यायला पाहिजे, तर तुझं काय चाललं आहे, तुझं आणि तुझ्या नवऱ्याचं वागणंच काही मला पटत नाहीये, तू हिचं वागणं तुला पटत नाही म्हणजे हिच्या वागण्याचं तुला काय प्रॉब्लेम आहे मला तेच कळत नाही, तू असं का वागते आणि तू का हिला किचनमधनं बाहेर काढते, मी सांगितलं आहे तिला स्वयंपाक करायला, एक काम कर तू किचनमधनं बाहेर जा, असं ती जानकीला सुनावते. तेव्हा आता जानकीला खूप मोठा धक्का बसतो. जानकी म्हणते आई तुम्ही एकदा माझं ऐकून घ्या, परंतु सुमित्रा म्हणते मला काही ऐकायचं नाहीये, मला कळतं आहे ही तुझ्या म्हणण्यानुसार वागत नाही ना म्हणून तुला आवडत नाही, तू तिला सांभाळून घ्यायला पाहिजे, ती तुझी लहान जाव आहे, परंतु तुझं तर काहीतरी वेगळंच चाललं आहे, असं म्हणून ती तिला खूप बोलते आणि सुमित्रा ऐश्वर्याला जाताना सांगून जाते की तू स्वयंपाक कर, मी आहे तुझ्या पाठीशी, बघू कोण काय बोलतं तुला, आणि तिथून निघून जाते. इकडे मात्र ती निघून गेल्यावर ऐश्वर्या पुन्हा चाकू हातात घेते आणि म्हणते काय वहिनी तुम्हाला काय वाटलं मी काय असंच गेम खेळते का, तुम्हाला कळतच नाही. आणि घडलेला सगळा प्रकार ती सांगू लागते की सुमित्रा आईच्या रूममध्ये कशी ती रडत रडत गेली होती आणि मी स्वयंपाक एवढा चांगला बनवत नाही पण मला प्रयत्न पण करू देत नाही, जानकी वहिनी मला किचनमध्ये येऊ देत नाही, असं म्हणून ती सुमित्रासमोर रडू लागते.
आणि बोलू लागते, एवढंच असेल तर जाऊ दे, मी जाते माझ्या माझ्या घरी. आणि तेवढ्यात आता सुमित्रा म्हणते, तू काळजी करू नको, असं काही नाही आहे, मी सांगते ना तुला, जा तू छान स्वयंपाक करू शकते आणि तू कर. तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो ना, मला तुमच्यासाठी आणि सारंगसाठी काहीतरी बनवायचं आहे म्हणून मी म्हणते. आणि हे सगळा प्रकार आता ऐश्वर्या जानकीला सांगते, त्यामुळे जानकीच्या लक्षात येतं आणि ऐश्वर्या म्हणते, मग तुम्हाला काय वाटलं की मी काय एवढे सोपे गेम नाही खेळत, थोडंसं रडलं ना त्यांच्या पुढे तर त्यांना लगेच माझी दया येते, काही मागचा पुढचा विचार करत नाही, भोळ्या एकदम त्या, असं म्हणून ती पुन्हा कानात हेडफोन घालते आणि आता आपल्या चॅलेंजला फक्त 5 दिवस बाकी आहे असं ती जानकीला सांगते. त्यानंतर तुम्ही आता बाहेर जा आणि मला कामात डिस्टर्ब करू नका असं जानकीला सुनावते. इकडे मात्र जानकी विचारच करत राहते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता ऋषिकेश खूप चिडलेला असतो आणि सारंग घरी येतो, त्यामुळे तो त्याला खूप बोलतो की तुला कोणी अधिकार दिला आणि तू ही लिस्ट का अशी बनवली, त्यात त्यांचं नाव का दिलं, असं तो खूप बोलू लागतो. तेवढ्यात मात्र आता वातावरण खूपच टेन्शनमध्ये असतं, घरातले सगळे ऋषिकेशच्या आवाजामुळे जमा होतात. ऋषिकेश म्हणतो, मला तू परवानगी पण घेतली नाही आणि हे सगळं स्वतःच निर्णय घेतला, तुला कोणी सांगितलं होतं शहाणपणा करायला, तुला कोणी हा अधिकार दिला. तेवढ्यात मात्र तिथे सुमित्रा येते आणि ती म्हणते, मी दिला हा अधिकार आणि खबरदार माझ्या मुलाच्या अंगावर एवढा जोरात आवाज चढवायचा नाही, असं म्हणून आता ऋषिकेशला खडसावते. तेव्हा आता ऋषिकेश जानकी पुन्हा एकदा सुमित्राच्या वागण्याने खूपच दुखवतात आणि इकडे दोघांनाही आता काय बोलावं हे कळत नाही. त्यानंतर मात्र ऐश्वर्या जानकीला म्हणते, काय मग कसा वाटला तुम्हाला माझा प्लॅन, असं म्हणून ती पुन्हा तिला बोलू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.